बाई, मस्त डान्स केला हो पोरीनं, लहान लहान पोरीनं बापा. आपल्या वेळेस आपल्याला कंबर हलवता ये नाही बरोबर, बंदरासारखं इकडलं तिकडं <laughs> आणि तिकडलं इकडं. आजकालच्या लहान लहान पोरी बाई, आ कशा मस्त स्टेप करते बाई त्या टेप. राणी म्हणे बाई स्टेप टेप. आ कशा मस्त करते बाई पोरी, एकसारख्या नाचते त्या. चार पाचही पोरी होत्या बाई, पाच जणी होत्या का सहा, सहा जणी होत्या नाही, सहा जणी काय मस्त नाचल्या बाई ते ओढणी बांधून, निळ्या कलरची, पांढरा टॉप. आ पिंकी तर भल्लीच खास दिशे वा. आ बुचीस जमानाच तो आहे अंता. बोलते कमी मस्त व भाषण कमी मस्त दिलं का त्या पोरानं. आ केवढूस पोरग होतं बाई, आ कमी मस्त भाषण दिलं त्या पोरानं व. आ <laughs> आजकालचा जमानाच वेगळा आहे, लवकर लक्षात येते. आ आपण बाई सहावी सातवी नुसतं घर कामाशिवाय आपल्याला दुसरं कामच नाही. आणि आजकालचे लेकरं बाई मोबाईल काही न काही काही. आ आजचा जमानाच वेगळा आहे बाई, लयच समोर गेला बाई जमाना.
अहो निर्मलाबाई, आताचा जमाना लय वेगळा आहे बाई. हा आताचा जमाना वेगळा राहिले. अजून 8-15 वर्ष जाऊ दे, काय होईल ना काय नाही. तर आजकालच्या पोरी बाई माय बापाला विचारत नाही, काही नाही ना काही नाही. आ आणि समोर काय करते ना काय नाही. तर आता तरी लग्न फग्न आहे, समोर लग्नही करते का नाही करत तर आपल्याच मनानं करण, माय बापाला विचारते का नाही विचारत काय सांगा. आ कोणता ते लिव्ह इन लिव्ह इन म्हणते बापा. त्या दिवशी रोशन म्हणत होता त्या याच्याजवळ बाई, आ आपल्या <laughs> घनश्याम नाही का तुमचावाला, ह्या आपल्या शकुनीबाईचा घनश्याम. हा काय म्हणे काय नाही, लिव्ह इन लिव्ह इन करे बाई, एकत्र राहते म्हणे बापा. हे कोणतं होय बाई? आ आपण एकत्र राहो नाही फावो नाही, राही तर दूरचीच गोष्ट. लग्न झालं तर आपण आपल्या सासू सासऱ्याच्या समोर बाई बोलोही नाही. आ लग्न होऊ नाही बी सांग, कानून कायद्यानं लग्न होऊ नये बी आपल्याला उजागरी नव्हती. आणि आता बिना लग्नानं आणि बिना यानं बाई पोरी एकत्र राहते म्हणते, पोरं न पोरी. आणि सांग हो, आताची कंडिशन आहे तर 15 वर्षानं 10 वर्षानं काय होईल? हा सांग हो.
काय सांग बाप्पा, तोपर्यंत आपण जिवंतही राहतो का नाही राहत. सामोरचं सामोर बाप्पा त्याचवाला, आता आपण काय सांगू शकतो त्याच्यात? नाही <laughs> नाही, पण काही असो बाई, आपला जमाना लय चांगला होता हो निर्मलाबाई. आ मोबाईल नव्हते, आ काही नव्हतं बाई, काहीच नव्हतं एवढं. आ मोजून एक दोन घराची येटायात टीव्ही राय बाई, एक दोन घरात. आ 4 वाजता निघालं शाळेतून आलं, हात पाय धुतले, आ का भांडे घासले, झाडझूड केली आई येतपर्यंत वावरातून, आ का गेलो बाई टीव्ही पाले. सकाळी उठलं, आ हातपाय धुतले, आंघोळ केली, आ का बाई शाळेची तयारी करा. आणि इकडून रविवार आला का मग तो लक्षाचा पिक्चर, अशोक सराफचा पिक्चर, <laughs> अशोक सराफचा. <laughs> आणि मग ते शनिवारी, रविवारी, अरे बापा बापा बापा, त्या एका घरात सर्वेच्या सर्वे लोक बसे बाई येटायतले. आ एक दोन घरातली गोष्ट सांगतो. आ सकाळी जे 9 वाजतापासून आणि ते श्रीकृष्णा काय न शक्तिमान काय न कोणता काय, आ लगेच मग दुपारची वेळ झाली, 4 वाजता जेवणं खावणं, भांडे झुंडे घासणं का मग लगेच बाया पोरं लहान लहान लेकरं, लक्षाचा पिक्चर लागला बाई, लक्षाचा पिक्चर लागला बाई, पट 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 कामं करून ऐन लक्षाचा पिक्चर तो संपला 6-7 वाजता का लगेच घरी मस्त मन शांत होऊन ये बाई पिक्चर पाहून. आ दिवाबत्ती लावा, लाईट लावा, आ न लागा बाई चाय मांडा, चाय प्या मस्त आरामशीर, आणि मग स्वयंपाक बनवा. पण किती मस्त आनंद होतो बाई त्यावेळेस. आ नाही मोबाईल होता, नाही कोणता काही होता, पण मनात अशी शांत होतं, मन समाधान होतं बाई, हाय का नाही? दोन वेळचं जेवणही मोठ्या यानं भेटे, आ कमवल्याशिवाय भेटे नाही. आ पण कसं शांत वातावरण होतं बाई.
माय उन्हाळ्या लागल्या का माया मैत्रीण माया गावची गोष्ट सांगतो. माया मैत्रीण तीन चार जणी मस्त जाऊ बाई आम्ही काढायले. सकाळी फणं घेऊन येत जाऊ. हा सकाळी जाऊ 7 वाजतापासून फणं घेऊन येऊ, हा काड्या घेऊन येऊ बाई. टाकलं का बस आई जेवण गिवण बनवून ठेवे. हा बस आम्हाला थेच धुंद बाई. हा ठेवायला काड्याचं नाही, पण आम्हाला फिराली इकडं तिकडं वावर आहे ना नुसतं. हा बाई असं काड्याच्या निमित्तानं पण एवढं जीवन चांगलं व. हा काय विचारू नको. आता काही नाही बाई, आता TV नाही पावशा वाटत आणि नाही त्या मोबाईलमध्ये इंटरेस्ट वाटत बाई, आणि काही नाही बाई. आता घरी एवढी मोठी TV आहे. हा ते कोणती TV म्हणते, वॉल TV म्हणते का फ्लॅट TV म्हणते तर. हा पण थोडासा वेळ पाहिला का डोकं दुखते माय, डोकं दुखा दे. हा तर काही इंटरेस्ट नाही वाटत. पहिले ते एकच चॅनल राही बाई, पहिले आम्ही लहान होतो तर नॅशनल कोणतं होतं, आणि तेच पाहासाठी किती धडपड. आणि आता एवढे चॅनल असून काही वाटत नाही हो पावशा.
आमचंही जीवन असंच गेलं बाई व अनिता, असंच गेलं बिचारे आमचंही जीवन. मग मीनं तर लयच कामं केले. हा माझ्या बहिणीनं तरी एवढे नाही केले बबितीनं, पण मीनं लय केले बाई आईच्या बाबाच्या मागं जाऊ जाऊ. हा मला शिक्षणात एवढा इंटरेस्ट नाही होता. आ मग आई मग मला शनिवार रविवार ने बाई निंदाले गिंदाले. निंदाले मी चांगली होती, कामात चांगली होती मी घरच्या बी आणि याच्यातही लागे, <laughs> शिक्षणात नव्हती बाई मी. <laughs> मला का नाही आवडेच नाही, <laughs> माझ्या डोक्याच्या वरूनच जाय. ते एक मॅडम होती बाई, आ सुपट, तिचं नाव सुपटे होतं, सुपटे.
ते येऊन जाऊन नाही का मायाच मांग लागे. आ काय माहिती तिले काय वाटेन काय नाही तर मराले मले नाही का माराले तडतडच करे बिचारे ते. मले मारासाठी तिनं दुसऱ्या क्लासचा हे सोडून दिला आणि मायावाल्या वर्गात तिनं क्लास चालू घेतला मग. आणि बाई माया दोन मैत्रिणा होत्या, एवढ्या चांगल्या होत्या हो त्या मैत्रिणा बिचारे. आ त्या दिवसभर एकच वेळा वाचे आणि मार खेले आणि मी दिवसही भर वाचो बिचारे, माया लक्षातच राही नाही. आ पण त्या उली उली हरू हरू आवाजात हरू हरू आवाजात करू करू मला सांगे बाई. आणि मी तशी तशी म्हणो, मग ते पाठ घे ना ते मॅडम, तशी तशी म्हणो. आणि मग मला काय नाही कशी तरी खाली बसून देऊ बाई, बरोबर आन्सर सांगतो हा उत्तर ते. त्या दोघी जणी मले मार नाही खाऊ दे बाई तिचा. मग त्याची मोठी जिद होती बिचारे, <laughs> मारच खाऊ दिला नाही तिनं त्यावाल्या सुपटे मॅडमचा मले. दोघ्याच्या दोघ्या जणीनं. दोन मैत्रिणी लयच चांगल्या होत्या व. माय बाई हो का, पण काही असो मात्र प्रत्येकामध्ये एक गुण राहतेच मात्र. पण तू स्वयंपाक गिंपाक किती चांगली बनवतो व. आ सगळं तुले घराचं नियोजन सगळं समजते तुले, अभ्यासातही नसन तरी पण. काय बाई आता चंट बनली हो मी अंता. आता हे दुनियादारी पाहू पाहू आणि हे निर्मल भाऊ नाही का तुझेवाले, त्याच्यासोबत राहू राहू ते सांगत जाय ना मग मले शिक्षण झालं आहे त्याचं तर मला शिकवे ना बाई घरी. मग शिकवे ना, त्यानं शिकवलं ना मले. आणि मग शिकली बाई मी. आता बरोबर वाचता लिहिता सगळंच येते मले. आ नाही तसं तर पहिलेही आहे म्हणा, मला एवढी बी अनपढ नाही होती मी. आ तसं तर पहिलेही आहे, पण मग हे साधी भोळी एकदम मले का नाही व्यवहारातलं समजे नाही. आता कशी माई सासू होती, माय नवरा, माई सासू खूप चंट होती बाई. तिनं मला सर्व शिकून दिलं, मरून देव झाली बाई माई सासू. आ पण तिनं नाही का बाई मला सर्व शिकून गेली व. लय चांगली होती व माई बुढी, मग लय चांगली होती माई बुढी.
हो बाई, मायवाला घरचा माणूसही सांगे राणीचा बाप. हा निर्मल भाऊची आई म्हणे लय प्रेमळ होती म्हणे. हा प्रेमळ राहिले, लयच प्रेमळ होती म्हणे. त्याच्याकडून कोणाचं दुःख पावल्याच जाई नाही म्हणे. मग अशी सांगे गिंगे बाई मले.
आज बरं बाई सर्वेले आपलं बालपणीचं आठवून राहिलं. हा असं काय झालं बापा, सर्व <laughs> लहानपणीच आठवून राहिले.
आजी कौसुबाई, 15 ऑगस्ट लहान लहान लेकराले पाहिलं का आपल्या लहानपणीची आठवण येते जी. कसं उठत होतो बाई आपण, कसं जात होतो आपण, रॅलीत जात होतो बाई एकमेकाचे हात पकडून मैत्रीणचे समोर समोर करो बाई आम्ही. हा आणि ह्या धक्के मारू एकमेकीले आणि काय काय मजा. आणि त्या रॅलीत मग प्रत्येकाच्या घराच्या समोरून हे माय घर ते माय घर, आपापल्या घराच्या समोरून रॅली गेली म्हणजे आ हे माय घर हे माय घर असं करत दाखवत जाऊ मग मैत्रीण मैत्रीण. <laughs> म्हणून आठवण आली हो, बाकी काही नाही. आणि 26 जानेवारीला त्याच्यापेक्षा हा 3 वाजतापासून उठे बाई माई आई मग घरून, मग 3 वाजतापासून उठाले सडा सारवण तिचं आम्हाला उठवेन थंडीचे दिवस.
कडक कडक पाणी, आंघोळ करायला लावे बाई. आणि ते डान्सर आहे मग आमचा शायद. आणि ते मजाच मजा, काही विचारू नका हो कौसूबाई. आता आठवलं का असं वाटते बाई, तेच वय लय चांगलं होतं. हे काय बाई संसारात पडलं व, पोराचं टेन्शन बाई, नवऱ्याचं टेन्शन बाई, आ सारा डोक्याले ताप व.
कधी आठवलं ना लहानपणीचं, आ निर्मलाबाई, तर लढाई येते हो मले. आ एवढ्या जवळच्या मैत्रिणी बाई, एकमेकीसोबत खाणं पिणं, डब्यातलं काय न याच्यातलं काय. अहो, 1 रुपया जरी असला आमच्याजवळ, आ का बाई ते दे ना 4 आणे उसने, ते म्हणे दे ना 8 आणे उसने. आ असे करे बाई. आ आणि 1 रुपया का असलं, चौघी जणी मिळून 4-4 आण्याचं काही घेऊन खावं. दुसऱ्या दिवशी दुसरी आणि मग तिसऱ्या दिवशी तिसरी, असं होतं बाई आमचं. आ आणि आता पार कोण कुठं गेलं न कोण कुठं गेलं न काही माहीत नाही बाई. त्या मोबाईलमध्ये बी पाव तर मोबाईलही आपल्याला समजत नाही. आ पोराले करावं म्हणाव तर पोरगं म्हणते, आई त्याच वयाची ते बाई आणि तिले काय समजन व, तुले काय माहीत व आई, असे करते माय पोरं उलू उलू व. सांगा, हा असं वाटते गावाकडे गेलं आ माहिती तरी होयन. आ नाही जाऊनच पाहा लागन बाई एखादी वेळेस. पण माय कोणी राहतही नाही हो. माय भाऊ आता इकडं आला, आ देव्या, आणि थोय बी पहिले त्या गावातून गावात सोडलं. आमचं पहिलचं गाव होतं का नाही माय बाबाचं, ते गाव सोडलं आणि दुसऱ्या गावात राहायला आला होता तो. आता ते गाव सोडलं ना आमच्या गावात राहायला आलं. काहीच पत्ता नाही बाई मैत्रिणाचा आमचा. हा सांग.
आमा इथंच बसता का हो माय? चला ना हो घरी व. आज काय बालपण डे आहे का बिचारे वा? चला ना घरी. आ मग ते त्याच्यात आठवणीत गेलं लहानपणीच्या का मग लय मन दुखते बाई. मग घरात गेलं काम करता करता अजून आठवते बाई, दुसरं काम करता करता अजून आठवते बाई. मग नवरा तिकडं आवाज देते, ए आणते, मग तो आज भानावर येते, अरे बापा रे, आता तर आपण इथं आहे नवऱ्याजवळ आणि सांगा त्याचा आवाज ऐकू आल्याबरोबर. <laughs>
खरी गोष्ट केली हो तू ना अंता, खरंच बरोबर आहे हो तुय. काही असो पण थोडा वेळासाठी का होईना, आ मन तरी थोडंसं शांत राहते व सुख तरी देऊन जाते व. लहानपणाची आठवण निघाली का, आ कसं करत होतं बाई, असं करत होतं बाई, आ त्या मैत्रिणा हे ते आठवते ना, लय बरं वाटते व आणि ते.
ते तर आहेच जी कौसूबाई, पण मग मनही नाराज होते ना जी. कायलेच मोठं झालो आणि कायलेच बाई नवरा केला यो आणि मार खाले, <laughs> असं वाटते ना हो मग कौसूबाई. <laughs> आणि ती ना काही काही गोष्टीनं मजाकीत बोलते, पण खरंच बोलून जाते हो बाई. खरंच हो आणि ते खरंच तू ना अशी बयाडासारखी वाटतं, पण तेवढी हाय नाही हो तू बयाड. हा <laughs> माय काऊन हो निर्मलाबाई मला बयाड सारखी म्हणतो व? लोकांचे गोटे मारतो काय हो मी? आ? <laughs> दहावी झाली ना बिचारी माई, बयाड कायले आहे मी?
नाही हो, तसं नाही. चला मग माझ्या घरी सर्वेच्या सर्वे चाय प्याले. चला बरं, चला, चाय पोहे मस्त बनवतो, चला.
तुमच्या घरी कायले जी, माझ्याच घरी बनवतो. माई पोरगी आली. आ आता ती आज जाणार होती तर गेली नाही. आज तो जवाई काही घ्यायला आला नाही, तर आज काही गेली नाही. आता मग चल ना, इथंच बनवू आपण, चला. बनवा बापा तुम्ही, मी जातो बाई घरी, मले लय काम आहे.
बस ना हो आता, ठेवले एवढ्या अंगवणीनं म्हणून राहिल्या तर चाय नाश्ता करतो तर. काम आहे, काम आहे. चल जा जो काम काही जिंदगीभर पुरणारच आहे काम ते. कुठं संपते आपले काम?
<laughs> चाल बापा.
तुम्हा सगळ्याले 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा, आज स्वातंत्र्य दिनानिमित्त. आता आम्ही आज बाहेर गेलो होतो, व्हिडिओ बनायचं लय जीवावर आलता आज. पण म्हटलं जाऊ द्या, आज बनवून घ्या थोडाफार तरी व्हिडिओ, म्हणून बनवला. आता तुमचे कमेंट्स गिमेंट्स वाचतो मी. कमेंट्स वाचतो, रिप्लाय नाही देऊ शकत त्याच्यासाठी सॉरी आणि राग मानू नका, पण कमेंट्स मी सगळ्याचे वाचतो अंगवणीने, आणि त्याच्यासाठी तुम्ही ना असं म्हणजे रागावू नका. <laughs> कसं आहे, मोबाईल कधी राहते कधी नाही राहत. आता त्याच्यानुसार आहे, सिम टाकून ठेवलं त्याच्या ह्याच्यात, तर आता कसं तरी चालू आहे आपलं. जाऊ द्या आता सगळ्याले. तुमच्या आज काय बनवता तुम्ही? 15 ऑगस्ट आहे तर आता मी घरी पाहतो बा आता. तर आता आमचे मिस्टर तर म्हणते पुऱ्या बनव, आलूची भाजी बनव. आता काय बनव काय नाही, थकून तर गेली मी लय. आता बाहेर गेलो होतो आम्ही फिरासाठी, लय गर्दी होती आज. फिरायला गेलो होतो तर तिकडं पाऊसही होता. पावसात लोक फिरायला येते बाई, किती अंगवणी लोक आहे, हाय का नाही? <laughs> लहान लहान लेकरायले घेऊन ते पण. <laughs> आमचंही लहानसं लेकरू होतं, गेलो थोडा वेळ दूर, आलो फिरून. आणि मग आता कुठेही गेलं तरी थकतेच माणूस. आता तिकडून आल्यावर म्हणते नवरा हे बनव ते बनव. आता पाहतो थोडासा आराम करतो आणि बनवतो काहीतरी. नाही तसा नवरा करू लागते म्हणा थोडंफार. <laughs> आता घरीच आहे ते तर आजही बी 15 ऑगस्टच्या ना, ते काही गेले नाही. मग बनवा मग तुम्ही बी काहीतरी नवीन विशेष. आज आपला स्वातंत्र्य डे आहे, 15 ऑगस्ट आहे. आज दर सणाले तर आपण बनवतोच काही नाही काही. हाय बी आपला एक सणच आहे, याले काऊन मागं राहायचं आपण? बनवायचं मस्त, खायचं, एन्जॉय करायचं मस्त. आणि काय म्हणते, तुम्ही लाईक कमेंट्स नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मात्र. आणि माझा कोणत्या बोलण्याचा राग आला असेल तुम्हाला तर सॉरी माझ्याकडून, आणि मी तुम्हाला रिप्लाय नाही देत त्याच्यासाठी सॉरी. भेटू मग उद्या आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.